मुंबईमधून उद्धव ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांना मुंबईत वाढता पाठिंबा. लोकसभेत भाजपा शिंदे गट अजित पवारांना मुंबईसह महाराष्ट्रात दिलेला दणका जात नसतानाच आता उद्धव ठाकरेंना मुंबईत पुन्हा एकदा जनतेने जवळ केलेलं दिसत आहे. मोठा प्रवेश उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी झालेला आहे. नेमकं कोणी प्रवेश केलेला आहे ते आपण सविस्तर बघूया. 5000 गाड्यांचा ताफा घेऊन आणि आपले हजारो कार्यकर्ते घेऊन अनेक आजी माजी नगरसेवक तसेच अनेक कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून व भाजपाच्या महागाईसहित बेरोजगारी व इतर गोष्टींना कंटाळून या महाविकास आघाडीत सामील होण्याचं ठरवलं असताना उद्धव ठाकरे यांच्या पक्षात शिवबंधन बांधून प्रवेश केला. यामध्ये भाजपाचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष तसेच शिंदे गटाचे शाखा प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख तसेच इतर काँग्रेसचे सुद्धा त्यामध्ये सामील होते. या सर्वांनी मिळून आपला पुढील नेता हा उद्धव ठाकरे व महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरे चांगलं काम करू शकतील या शब्दावर विश्वास ठेवून त्यांनी प्रवेश केला. आता येणाऱ्या मुंबईतील महानगरपालिका निवडणुका किंवा राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंचं महाविकास आघाडीतील वजन तसेच येणारं सरकार हे महाविकास आघाडीचंच आहे. त्यामुळे असे अनेक प्रवेश ठाकरेंकडे रोजच्या रोज होत आहेत. त्यामुळे भाजपाला आणि शिंदे गटाला हा धक्का मानला जातो. मला काय वाटतं, मुंबईत आणि महाराष्ट्रात कुणाचं वर्चस्व असेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.